नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शिवश्री रमेश संभाजी खंडागळे, राहणार आग्रंदुळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या गावचा युवा प्रगतशील शेतकरी या ठिकाणी आज मका लागवडीचं नवीन तंत्रज्ञान अवगत करत आहे. तर त्यामध्ये पाहू शकता की आता बेड सोडण्याचं काम या ठिकाणी सुरू असून त्या ठिकाणी चार फुटावरती एक बेड या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. तर मका लागवड करत असताना आपण सर्वसाधारणपणे दोन ओळीतील अंतर दोन फूट आणि दोन रोपातील अंतर वीस सेंटीमीटर हे सर्वसाधारण आपण त्या ठिकाणी कक्षा तयार करून दिलेले आहे. परंतु आपण आता एक नवीन प्रयोग करतोय की पाण्याचा अभाव किंवा यावर्षी पावसाचं जर बघितलं प्रमाण तर अतिशय कमी आहे. तर त्या अनुषंगानं जर का आपल्याला नियोजन करायचं असेल तर ड्रीपच्या साहाय्याने या ठिकाणी नियोजन करतोय. ड्रीपनं नियोजन करत असताना या ठिकाणी आपल्याला कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी योग्य पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी बेड सोडण्याचं काम करतोय. तर बेड सोडत असताना चार फुटावरती एक बेड या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी दोन रोपामधलं अंतर व्यवस्थित राखता येईल. जर तुम्ही बघितलं तर दोन बेडमधलं अंतर आता चार फूट जर ठेवल्यामुळं आणि सरफेस वरचा हा चांगला तयार झाल्यामुळं यामध्ये आपण ड्रीप आता आतरून घेणार आहोत. आणि ड्रीप टाकल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खताचं व्यवस्थापन करणं सोपं आहे, त्यानंतर पाणी व्यवस्थापन करणं सोपं आहे आणि योग्य वेळी योग्य पाहिजे तसं पाणी त्या ठिकाणी देता येते. पाऊस जरी जास्त झाला तर या वरंब्यामधून पाणी वाहून जाऊ शकतं. त्यामुळे ह्या जे आपण वरंबा तयार केला आहे याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी पात्या पाण्याचा अतिरेकी वापर होणार नाही आणि त्याचं नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट, तण व्यवस्थापन करणं आपल्याला सोपं पडणार आहे, कारण मधल्या भागामधून आपण कोळं मारू शकतो आणि बाजूच्या भागामधून एवढं तण यामध्ये आपल्याला प्रादुर्भाव होणार नाही. जर का इतर काय आंतरपिकं जरी घ्यायचं असेल तरीसुद्धा आपण या ठिकाणी मेथी, कोथिंबीरसारखं पीक या ठिकाणी घेऊ शकतो. तर अशा स्वरूपाचं आपण जर नियोजन केलं तर निश्चितपणानं चांगला या ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे, दुहेरी फायदा होणार आहे. जसं आपण ऊसासाठी बेळ सोडतो तशाच धर्तीवरती आपण या ठिकाणी मक्याला या ठिकाणी बेड सोडून घेण्याचं काम करतोय. आणि तुम्ही जर बघितले तर अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सरफेस तयार होतोय. उन्हाळ्यामध्ये आपण चांगली खोलगट नांगरट केली होती, त्यानंतर चांगलं शेणखत घातलं होतं जमिनीला. तीन महिने जवळपास म्हणजे अगदी बारा मार्चला आपण हे पीक निघाल्यानंतर या ठिकाणी चांगले सिंगल पलटीच्या सहाय्यानं नांगरट करून जमीन सोडली होती. तीन महिन्यानंतर या ठिकाणी जर बघितले तर पूर्णपणे बुरशी वगैरे सगळे संपूर्ण नष्ट झालेले आहे. एवढा ताप होता की यावर्षी चांगलं ऊन पडल्यामुळं जबरदस्त या ठिकाणी जमीन तयार झालेली आहे, जमिनीला पूल चांगला आलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण नियोजन केल्यामुळं जमिनीचा ताव वाढलेला आहे. त्यानंतर आपण एकरी सहा ट्रॉली चांगलं कुजलेलं शेणखत घालून घेतलं आहे. त्यानंतर रोटावेटर मारून आपण जमीन तयार केली होती. आता सरी सोडण्याचं काम सुरू आहे. आता बघा की नेहमी आपण सांगत असतो की बाबा सकाळच्या प्रहरामध्ये आपण या ठिकाणी सर्व मशागतीची कामं केली पाहिजेत. त्याचं कारण असं की आता बघा की तुम्ही पाहू शकता यामध्ये आता पक्षी यायला लागले आहेत. आता त्या ठिकाणी अनेक प्रकारचे पक्षी या ठिकाणी बगळा, तोता, मैना अशासारखे पक्षी या ठिकाणी यायला लागलेले आहेत. कोशावस्थेत गेलेले कीड आहे ते खाण्याचं काम ते करत आहेत.
तर आपल्याला नैसर्गिकरित्या जर का या ठिकाणी कीड नियंत्रण करायचं असेल तर त्यामुळं आपण सकाळच्या प्रहरामध्ये जेव्हा पक्षी त्यांच्या अन्नशोधामध्ये बाहेर पडले असतात त्यावेळी जर का आपण कुठल्याही पद्धतीची मशागत केली तर निश्चितपणाने त्याचा चांगला दुहेरी फायदा होतो. तर त्या दृष्टिकोनातून आपण नियोजन करणं गरजेचं असतं. तर तशाच धर्तीवरती आपण नेहमी नवनवीन प्रयोग करत असतो. आता बेड सोडण्याचं काम सुरू आहे. बेड अतिशय जबरदस्त आणि रुंद सुटत आहेत. धन्यवाद. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आपण पुढच्या सदरामध्ये पाहणार आहोत.